नमस्कार नमस्कार. आज सकाळी वाजले साडेपाच, साडेपाच वाजता उठले. सगळ्यांना गुड मॉर्निंग. माझे व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा. इथे मी पीठ मळून घेते. माझं बाळ बघा माझ्यासोबत उठून बसलंय. मी इथं मसाला वाटून घेतलाय. मी तिथे चार पाकळ्या घेतल्यात लसणाच्या आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि थोडे खोब खोबरं आणि थोडेसे शेंगदाणे घेऊन वाटण वाटून घेतले. इथे मी कांदा वगैरे सगळं आपलं चिरून घेते, टोमॅटो वगैरे हे असं सगळं सारण. ॲक्च्युली माझे व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडत, मला असं वाटतं की यूट्यूब हा चांगला प्लॅटफॉर्म आहे एका हाऊसवाईफसाठी, एका गृहिणीसाठी, की त्या घरात बसून त्यांच्या सगळ्या मुलांना वगैरे बघूनच त्यांचं फ्युचर ब्राईट करू शकतात. म्हणजे त्यांना जे त्यांनी नाही केले ते इथून पुढं करू शकतात. त्यासाठी मला वाटतं तुम्ही जास्तीत जास्त गृहिणींना, मला करावं असं म्हणून नाही, पण प्रत्येक गृहिणींसाठी ज्या घरी बसून असं काहीतरी व्हिडिओ काढतात, कारण खूप त्या कष्ट करून काढतात त्यांच्या लहान मुलांना, त्यांच्या हसबंडला किंवा घरच्यांना सगळ्यांना बघून व्हिडिओ वगैरे काढतात. त्यामुळे त्यांना थोडा चांगला प्रतिसाद प्रतिसाद जर तुम्ही जर दिला तर मला असं वाटतं की त्यांच्यासाठी भरपूर छान होईल आणि तुम्हालाही त्यांचे नवीन नवीन आणि चांगले टॅलेंट तुम्हाला बघायला भेटतील. इथे मी कांदा वगैरे परतून घेतल्यानंतर मी इथे वांगे चिरून घेते. वांगे चिरून घेतल्यानंतर मला ते कापून वगैरे ते व्यवस्थित आतमध्ये आतली सगळी घाण वगैरे बघावं लागते, काय कारण काही काही किडलेले वगैरे असतात. मी ॲक्च्युली माझ्या आधीच भाज्या वगैरे सगळ्या धुवून वगैरे ठेवलेल्या असतात फ्रीजमध्ये, त्यामुळे मी मला परत परत ते धुवावं नाही लागत. माझं थोडं लिटिल बिट माझं थोडंसं काम जरा सोपं जातं सकाळच्या वेळेला उठलं की. म्हणजे जर उशीर जरी झाला असेल त्यांना कामाला जायला तर मग मला पटकन कसं आपलं ते भाज्या वगैरे काढायच्या आणि फक्त चरा चरा कापून घ्यायच्या, बस एवढंच काम राहतं. त्यानंतर आता इथे मी सगळे आपले कापून वगैरे घेतल्यानंतर आधी सगळं क्लीन वगैरे करून घेते ओटा. म्हणजे मला कसं मी हे गेल्यानंतर आम्ही परत झोपतो सगळेजण. माझं लहान घर असल्यामुळे मला तिथे काम वगैरे करायला भेटत नाही आणि मला पाणी डायरेक्ट बारा वाजता येतं दुपारच्या, त्यामुळे मला काम करायला होत नाही बिना पाण्याचं. आणि इथे मी थोडंसं त्याच्यामध्ये थोडेसे आपले वांगे आपले भाजून वगैरे घेतले थोडे, म्हणजे तेल तेलामध्ये तळून घेतलेत. त्याच्यात थोडंसं मीठ, थोडंसं हळद, थोडीशी लाल तिखट हे सगळं टाकून थोडंसं दहा मिनटं पाच मिनटं ढक्कन वगैरे ढाकण वगैरे ठेवून त्याला ढाकून ठेवून हे ठेवलं केले मी. हे बघा चांगलं परतून घेतल्यानंतर आता याच्यावर दोन दोन ते तीन मिनटं मला असंच ढक्कन ठेवून मी त्याला असे शिजू देणार आहे. ते बघा दोन्ही पण पोरं उठून बसलेत आणि कामाचा माणूस आमच्या झोपले, ज्यांना सकाळी उठून कामाला जायचे, आणि हे बिना कामाचे माणसं उठून बसलेत, यांना काय माहिती कोणत्या कामाला जायचे. इथे मी ते वांगे काढून घेतलेत एका प्लेटमध्ये आणि काढून घेतल्यानंतर ते जे बाकीचं जे मसाला आहे त्या मसाल्यामध्ये मी जो वाटलेला मसाला आहे तो त्याच्यामध्ये टाकून चांगलं परतून घेणार आहे. तो चांगला परतला की म्हणजे ते त्याच्यातलं जे अद्रक आणि लसणाची जी चव आहे ती ती चांगली त्या मसाल्यामध्ये मिक्स होऊन जाईल, कारण ते असंच जर लागलं तर त्याची वेगळी धमक लागते. आता त्याच्यामध्ये टाकल्यानंतर मी थोडंसं पाणी टाकणार आहे सगळं स्वच्छ वगैरे करून त्या वाटलेल्या भांडणा भांड्यामध्ये. आता इथे मी जे बटाटो कापलेले होते तर ते मी व्यवस्थित कापून जे शिलून घेतले होते ते शिलून आता कापून त्याच्यामध्ये टाकून देते डायरेक्टली.
यांचं असं असतं की यांना प्रत्येक भाजीमध्ये बटाटा जरी दिले ना तर त्यांना आवड लागते. म्हणून मी मला जेव्हा आठवणीत येईल ना तेव्हा मी एक एक बटाटा तर एक एक तरी किंवा दोन तरी असे बटाटे टाकून देत असते. इथे मी दोन बटाटे घेतलेत. आता याच्यामध्ये मी ते दोन्ही बटाटे टाकून दिलेत आणि ते झाकण ठेवून दहा ते दहा मिनटं मला ते तसेच शिजू द्यायचे. आता वांगे इथे यांना उठवते, उठा उठा करून अजून उठत नाहीयेत.
उठा, सव्वा सव्वा सहा झाले.
इथे चिऊ पण उठले, दादा पण उठलाय, पण अजून आमच्या ह्यांचं काय उठायचं नाव घेत नाहीये. टाइम बघतायत आणि परत झोपतायत. बघा किती मस्त, बघा किती मस्त तरी दिसतीये भाजीवरती. आणि असंच नेहमीच बनवत असते मी असे वाटून वगैरे. मी असं साधारण जेवण मोस्टली देत नाही, कारण कामाच्या माणसाला असं खावंसं पण वाटलं पाहिजे पटकन डब्बा उघडून. इथे बघा माझा दादा कसा उठून बसलाय, त्याला काय झोपच येईना गेली, रडतोय नुसतं. त्याला वाटतं खेळावं किंवा मग गप्पा माराव्या असं काहीतरी वाटतं त्याला. तर मी इथे चपात्या भाजून घेते. जर माझ्या आधीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील तर मी आधीच खाली सगळ्या चपात्या लाटून घेते. मला जर पाच ते सहा करायच्या असतील तेवढ्या, आणि वरती पूर्ण एकत्र करून मग मी भाजत असते एकावर एक टाकून. त्यामुळे माझी चिटकत वगैरे नाही, मला सवय झाली आहे त्याची करायची, कारण मला जागा नाही, ओटा खूप छोटा आहे माझा. आणि वरती खालती वरती खालती करायला मला एवढं जमत पण नाही. इथे मी यांच्यासाठी चहा ठेवलाय.
हे भा भाजी राहिली पाहिजे ना तुमची, वाळली पाहिजे.
चिऊचे पप्पा जोवर फ्रेश होतात तोवर मी इथे चहा ठेवलाय त्यांचा.